nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. चिखली तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरसदृश्य परिस्थिती आणि संभाव्य धोक्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनानं चिखली तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज अठरा ऑगस्ट आणि उद्या एकोणीस ऑगस्ट असे दोन दिवस सुट्टी जाहीर केली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं असून काही ठिकाणी पूर आल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालाय. या गंभीर परिस्थितीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विद्यार्थ्यांची काळजी म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. चिखलीचे तहसीलदार आणि तालुका दंडाधिकारी संतोष काकडे यांनी या संदर्भात अधिकृत आदेश जारी केलाय.
चिखली तालुक्यामध्ये आज अ, मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. चिखली बुलढाणा रस्ता दोन ठिकाणी बंद आहे. तसंच इतरही गाव खेड्यावरील रस्ते बंद झालेले आहेत. याची संपूर्ण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याच सूचनेवरून मी आ, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी आज व उद्या चिखली तालुक्यातील सर्व शाळा कॉलेज यांना सुट्टी जाहीर करत आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाचा अंदाज अ, घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका. तसेच ज्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असेल त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.